इतिहास या महाराष्ट्राला ज्ञातच आहे आणि महाराजांचा इतिहास वाचत असताना असताना माहिती घेत कल्पना आहे कोकणामधील संगमेश्वर तालुक्यामधील या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना चौक्यानुकूल मिळाल्याच्या धोक्यानंतर त्यांना पकडलं गेलं महाराजांचा आज तिथे ज्या वाड्यात त्यांना तिथे पकडलं गेलं जे वाड्यात ते राहत होते आज त्या ठिकाणी मी स्वतः भेट दिली त्या स्मारकासंदर्भात सुभाषजी वने साहेब असतील वने असतील किंवा आमचे राजूजी असतील स्थानिक आमदार शेखर निकम साहेब आहेत सर्वांनी त्या बाबतीमध्ये सातत्याने पाठपुरावा केलाय भाजपचे प्रमोदजी जठार असतील त्याने पाठपुरावा केला आहे आणि आज महसूल राज्यमंत्री म्हणून त्या संपूर्ण जागेची मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत पाहणी केली मूळच जिथे अडचण होती जागा जी आहे ती खाजगी मालमत्तेची खाजगी मालमत्ता आहे आणि म्हणून भूसंपादनाचे तिथे प्रश्न होते किंवा जे जागा मालक आहेत त्यांच्यासोबत काही चर्चा करणं देखील आवश्यक आहे परंतु पाहणी केल्यानंतर एक लक्षात आलं की अजूनपर्यंत त्या सदर जागेची मोजणी अजून झालेली नाही जुने आहे ते जुने नकाशे आपण रेफर करतो की त्याचा आपण आधार घेतो आहे नव्याने मोजणीचे आदेश हे मी आज भूमी भुण, भुण, अभिलेखला आणि संबंधित विभागाला मी दिलेले आहेत आणि पुढच्या सात दिवसाच्या आतमध्ये सगळे नकाशे त्याला मी माझ्याकडे मी सादर करायला सांगितलेले आहे नकाशा एकदा समोर आल्याच्या नंतर नक्की सासकीय जागा किती आहे खाजगी जागा किती आहे हे आपल्या लक्षात येईल आणि वाड्याची जी जागा आहे ती मला वाटतं साधारणतः दोन ते सव्वा दोन एकरच्या आसपास असावी परंतु त्या आजूबाजूचा परिसर धरून कमीत कमी पाच एक एकरची जागा आपण तिथे जिथे मूळ जागा आहे जिथे मूळ वाडा आहे त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे अशी मला वाटतं एक मागणी जनतेची आहे जी योग्य आहे आणि त्या अनुषंगाने जर का शासनाचे विशेष अधिकार वापरून थेट शासन खरेदी देखील करू शकतं ते खरेदी करत असताना जी जागा मालक आहे त्यांना विश्वास घेऊन आपण ते खरेदी करू शकतो किंवा जर का गरज जरी पडली तर तिथे सक्तीचं भूसंपादन देखील केलं जाईल आणि ती जागा शासनाच्या ताब्यात घेतली जाईल अनेक वर्ष हा विषय प्रलंबित आहे आम्हाला कुठलाही वाद करून तिथे स्मारक उभं करायचं नाही परंतु संगम मतदान झालं तर योग्य आहे संगमत झालं तर चांगलं आहे परंतु सगळ्या ग्रामस्थांच्या सहमतीने सगळ्यांना सोबत घेऊन स्मारक तिथे उभं राहावं ह्यासाठी शासनाकडनं सगळ्या यंत्रणा तिथे पुरवल्या जातील शासनाकडनं लागेल तो निधी तिकडे दिला जाईल ह्या बाबतीची खात्री आज महाराष्ट्र शासनाच्या राज्यमंत्री म्हणून आपल्यासमोर देऊ इच्छित एकंदरीत हे स्मारक व्हावं ही सगळ्या शिवभक्तांची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन आमचे सर्व पक्षांतर विषय सगळे बाजूला ठेवून सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही हे स्मारक आम्ही उभं रत्नागिरी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका